नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण संख्यांमधील अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित रूप पाहणार आहोत. हा व्हिडिओ सेमी इंग्लिशच्या मुलांना देखील उपयुक्त असेल. स्थानिक किंमत आणि विस्तारित रूप याला इंग्लिशमध्ये देखील space value and expanded form असं म्हणतात, ते आपण आता पाहूया. कोटीपर्यंत संख्या, नंबर्स इन करोड. मागील व्हिडिओमध्ये जसं आपण पाहिलं होतं की अंक घेऊन संख्या तयार करणे, या ठिकाणी तुमच्यासमोर काही अंक घेतलेले आहेत. हे अंक आपण खालील तक्त्यामध्ये ठेवल्यानंतर एक संख्या तयार होते. ती संख्या क्रमाने आपण वाचन करून घेऊ. तीन एकक म्हणजेच थ्री युनिट, चार दशक म्हणजेच ही संख्या होते त्रेचाळीस. इंग्लिशमध्ये या संख्येला म्हणतात फोर्टी थ्री. दोन शतकाच्या ठिक ठिकाणी ठेवलं, संख्या तयार झाली दोनशे त्रेचाळीस, two hundred and forty three. शून्य हजाराच्या घरात ठेवलं, शून्य या अंकाला किंमत नसते, काहीच नाही या अर्थाने आपण हे वापरलं जातं. शून्याच्या पुढे म्हणजे डावीकडे एखादा अंक लिहिला तर शून्याला किंमत प्राप्त होते. पाहूया आपण. तीन दशहजार ठिकाणी ठेवल्यानंतर ही संख्या होते तीस हजार दोनशे त्रेचाळीस. इंग्लिशमध्ये ही संख्या होते thirty thousand two hundred and forty three. सात लाखाच्या घरात ठेवलं, सात लाख तीस हजार दोनशे त्रेचाळीस. इंग्लिशमध्ये seven lakh thirty thousand two hundred and forty three. नऊ दशलाखाच्या घरात ठेवल्यानंतर ही संख्या होते सत्त्याण्णव लाख तीस हजार दोनशे त्रेचाळीस, ninety seven lakh thirty thousand two hundred and forty three. पाच कोटीच्या घरात ठेवलं, ही संख्या होते पाच कोटी सत्त्याण्णव लाख तीस हजार दोनशे त्रेचाळीस. इंग्लिशमध्ये five crore ninety seven lakh thirty thousand two hundred and forty three. आणि शेवटचा अंक चार जो आहे तो दशकोटीच्या घरात ठेवला, ही संपूर्ण संख्या होते पंचेचाळीस कोटी सत्त्याण्णव लाख तीस हजार दोनशे त्रेचाळीस. मराठीमध्ये अक्षरी लेखन याला म्हणतात. हीच संख्या इंग्लिशमध्ये आपण पाहूया. Forty five crore ninety seven lakh thirty thousand two hundred forty three अशी ही संख्या आहे. या संख्येचे विस्तारित रूप, स्थानिक किंमत आणि या संख्येतील अंकांची दर्शनी किंमत आपण पाहूया.
तुमच्यासमोर तोच तक्ता आलेला आहे, तीच संख्या आहे. खालील एक तक्ता पहा, यामध्ये तीन एककाच्या ठिकाणी असल्यामुळे त्याची दर्शनी किंमत होते तीन, त्याला इंग्लिशमध्येच face value असं देखील म्हणतात. आता या तीनची स्थानिक किंमत होते तीन. एककाच्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल, एककाच्या ठिकाणी असणारा अंक त्याची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत समान असते. चार दशकाच्या ठिकाणी आहे, परंतु त्याची दर्शनी किंमत चार आणि स्थानिक किंमत होते चाळीस. इथं एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, जो अंक ज्या घरात असेल त्या घराची किंवा त्या स्थानाची किंमत त्याला प्राप्त होते. दोन दर्शनी किंमत आहे दोन आणि त्याची स्थानिक किंमत आहे दोनशे. शून्य हजाराच्या घरात आहे तरी पण त्याची दर्शनी किंमत शून्य आणि त्याची स्थानिक किंमत देखील शून्य. पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की शून्य कोणत्याही ठिकाणी ठेवल्यानंतर त्याची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत ही समान असते. म्हणजे या ठिकाणी दोन मुद्दे लक्षात येतील, एकक स्थानी असणाऱ्या अंकाची आणि शून्याची नेहमी स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समान असते. तीन दर्शनी किंमत तीन, स्थानिक किंमत तीस हजार, कारण तीन हे दशहजार स्थानी आहे. सात स्थानिक किंमत सात लाख, कारण सात हे लाखाच्या घरात आहे. नऊ दशलाखाच्या घरात होते म्हणून त्याची स्थानिक किंमत नव्वद लाख. पाच कोटीच्या घरात आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत पाच कोटी. चार दशकोटीच्या घरात आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत चाळीस कोटी. आता ही स्थानिक किंमत जेव्हा आपण बेरजेच्या रूपात मांडतो तेव्हा त्याला विस्तारित रूप म्हणतात, हेही तुमच्या लक्षात येईल, ते पाहूया. तीन एकक, त्यानंतर अधिक चाळीस अधिक दोनशे अधिक शून्य अधिक तीस हजार अधिक सात लाख अधिक नव्वद लाख अधिक पाच कोटी अधिक चाळीस कोटी. अशा पद्धतीनं हे विस्तारित रूप तुमच्यासमोर असेल. यालाच संख्येचे विस्तारित रूप म्हणतात. इंग्लिशमध्ये याला एक्सपांडेड फॉर्म ऑफ नंबर असं देखील म्हटलं जातं. अशा पद्धतीनं आज आपण संख्येचे विस्तारित रूप पाहिले, संख्येमधील अंकाची स्थानिक किंमत पाहिली आणि संख्येमधील अंकाची दर्शनी किंमत पाहिली. धन्यवाद.